आदेश देणारा गोरा आहे, पण त्या आदेशावर तलवाऱ्या घेऊन पळणारी आपलीच बांडगुळ आहेत. आपण किती आहोत यापेक्षा आपण कोण आहोत हे जास्त महत्वाचं आहे. आपण मराठे एक असलो तरी लाखाची ताकद ठेवतो. अरे इथं तर आपण 200, किती झाला आकडा? अरे ते पोर्तुगीज जन्मलेत कुठं, बोंबलत आलेत कुठं? हा, पण आपण याच मातीत जन्मलोय आणि याच मातीसाठी लढणार. काय कृष्णाजी, लई लढाई लढाई करत होतास ना, लढ आता.
आबा, ही माझी पहिली लढाई आहे. छातीचा बुरुज करून लढीन. मी पडीन पण किल्ला नाही पडून देणार.
हा.
आणि जर किल्ला पडला तर कंकाचं आडनाव नाही लावणार. आणि सगळ्यात पहिल्यांदा ती बांडगुळं कापीन जी आपली असून गोऱ्यांच्या नादी लागली.